आयोजित असलेला आपण सध्या साजरा करत आहोत असा महसूल पंधरवडा आणि याच्या अनुषंगाने आज आपल्या लातूर जिल्ह्याच्या कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी माननीय वर्षा ठाकूर घुगे मॅडम, आपले तहसीलदार, प्रशासनातील सर्व अधिकारी कर्मचारी आणि ज्यांच्यासाठी हा खास कार्यक्रम आयोजित केलेला आहे असे आपल्या Udgir आणि जळकोट तालुक्यातील ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी आहेत, दिव्यांग नागरिक आहेत, एकल महिला देखील या ठिकाणी आहेत आणि त्याचबरोबर आहे ते आपल्या नुकतंच आता आपल्या ऑफिसच्या समोरील गार्डन किंवा बगीच्याचं उद्घाटन झालेलं आहे. त्याच्यासाठी आपल्याला मातृभूमी विद्यालय आणि त्यांच्या एन एस एसच्या सगळ्या टीमचं या ठिकाणी आपल्याला मदत झालेली आहे. असे सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. मी अधिक न वेळ घेता एक दोन तीन गोष्टी या ठिकाणी सांगतो. मागच्या महिन्याभरापूर्वी मॅडमचा ज्यावेळी येथे दौरा झालेला होता त्यावेळेस मॅडमच्या सूचना अशा होत्या की बऱ्याच भागामध्ये जनरली आता असं झालंय की आई वडिलांना किंवा ज्येष्ठ नागरिकांना सांभाळणं किंवा न सांभाळण्याचं प्रमाण हे जास्त झालेलं आहे आणि अशा व्यक्तींचे किंवा लोकांच्या तक्रारी आहेत त्या आमच्याकडे जशा येतात तशा आमच्यापेक्षा जास्त जिल्हाधिकारी महोदयांकडे येतात. तर अशा लोकांपर्यंत आपल्याला ज्येष्ठ नागरिकांपर्यंत पोहोचायचं आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आपण बऱ्याच मॅडम जवळपास आम्ही आहे ते मागच्या पाच वर्षामध्ये ज्या लोकांच्या आपल्याकडे तक्रार आल्या होत्या त्या लोकांपर्यंत मागच्या वेळी आपल्या आदेशानुसार आम्ही पोहोचलो. आमचे सर्व तलाठी मंडळ अधिकारी यांच्या मार्फत त्यांचं सर्वेक्षण केलं आणि सर्वेक्षण फक्त दोन म्हणजे एकाच गोष्टीचं नाही केलं की त्यांना म्हणजे काय प्रॉब्लेम आहे, त्याच्याचबरोबर आपण शासन म्हणून त्यांना काय देऊ शकतो हे आपल्या संकल्पनेतून आम्ही त्या चार पाच गोष्टी काढल्या. याच्यामध्ये सगळ्यात पहिलं आरोग्याची गोष्ट असेल, निर्वाह भत्त्याचे प्रश्न असेल, हे सगळे प्रश्न आहेत ते आम्ही ऍड्रेस करण्याचा प्रयत्न केला आणि याच्यामधून आम्हाला लक्षात आलं, जसा आपला अंदाज होता की जेवढ्या लोकांपर्यंत आम्ही पोहोचलो त्यातल्या साठ टक्के लोकांना ऍक्च्युअली अजून आपण देण्याची गरज आहे. म्हणजे फक्त निर्वाह भत्ता म्हणून नाही किंवा मुलांना किंवा मुलींना सांभाळलं पाहिजे इथपर्यंत नाही, शासन म्हणून देखील आपण ज्या गोष्टी कमी पडतो त्या आपण त्याच्यामध्ये टाकू शकतो. याचबरोबर दिव्यांग आणि एकल महिला ज्याच्यामध्ये परित्यक्त्या असतील किंवा विधवा महिला असतील यांच्यासाठी पण आम्ही आहे तर मॅडम आपल्या आदेशानुसार हा कॅम्प घेतलेला आहे. दुसरं ते म्हणजे की आपल्या माध्यमातून सगळ्यात महत्वाचा आणि प्रभावी गोष्ट जी झाली ती क्यू आर कोडच्या संदर्भातली झाली आणि आम्हाला सांगायला खरं म्हणजे या गोष्टीचा निश्चितच निश्चितच अभिमान आहे की सगळ्यात जास्त तक्रारी असतील किंवा प्रलंबित अर्ज असतील हे आमच्याकडूनच आले. एकशे जवळपास एकशे चव्वेचाळीस अर्ज आले. हे म्हणजे सांगण्याची गोष्ट अशी आहे की तेवढ्याच तत्परतेनं आपली महसूल प्रशासनाचे लोक आहेत ते लोकांपर्यंत पोहोचले. आजच्या म्हणजे कालच्या घडीला एकोणतीस तारखेपर्यंत एकशे चव्वेचाळीस पैकी एकशे चार प्रकरणांमध्ये आम्ही लोकांपर्यंत पोहोचून अहवाल देखील सादर केलेले आहे. यामध्ये असं लक्षात आलं की महसूल विभाग आपण नेहमी तुम्ही आपण जसं म्हणता की आपला अनुभव पण खूप मोठा आहे की आपण हे प्रत्येक विभागाकडून काम करून घेतो, त्यातल्या इतर विभागांच्या प्रलंबित असलेल्या गोष्टी देखील खूप मोठ्या आहेत, हे देखील आम्हाला याच्यामध्ये लक्षात आलं. आणि त्यामुळं राहिलेले चाळीस जेवढ्या काही तक्रारी राहिलेल्या आहेत त्या तक्रारी साधारण आज, उद्या आणि परवा दोन दिवस अजून आपल्याकडे तीन दिवस आहेत. तीन दिवसापर्यंत आमचे सगळे तलाठी मंडळ अधिकारी फील्डवरची मशिनरी लोकांपर्यंत जाईल, त्यांच्या ज्या काही अडचणी असतील त्या देऊ. आम्हाला याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात आली की जवळपास सत्तर टक्के तक्रारी ह्या रस्त्याच्या संबंधात आहेत. त्यातल्याही एक साधारणपणे दहा वीस टक्के तक्रारी हे रस्ते खुले करून देण्याबाबत असल्या तरी मेजर तक्रारी रस्त्यांचं मजबूतीकरण करून द्यावं. रस्त्यांचं आमचं जे काय आहे ते सगळ्यात महत्वाचं की व्यवस्थित रस्ता जायला नाही तिथपर्यंत रस्ता जरी खुला असला त्याबाबतच्या मेन अडचणी होत्या, तर त्या अडचणी देखील इतर विभागांच्या सहाय्यानं आपल्या आदेशानुसार आहे ते आम्ही ते म्हणजे त्याच्या सुविधा देण्याचा या ठिकाणी काम करणार आहोत. हा एक एकंदरीत आपला आजचा कार्यक्रमाचा स्वरूप आहे. मी जास्त अधिक वेळ न घेता मी या ठिकाणी आहे आपल्या कार्यक्रमाच्या स्वरूपामध्ये काही आपले जेवढे काही इथून लाभ देतो त्या लाभ प्रतिकात्मक स्वरूपात देखील आपल्या हस्ते देणार आहोत. आपल्या जे काही सूचना आणि मार्गदर्शन आहे ते देखील आम्ही ऐकणार आहोत. याबरोबर काही लोकांचे स्वतःचे काही अनुभव पण आहेत, कदाचित ते प्रशासनाच्या बाबतीत पॉझिटिव्ह असतील, कदाचित ते निगेटिव्ह असतील. पॉझिटिव्ह असेल तर ते आमच्यासाठी शाबासकीची थाप आहे, आणि जरी एखादी गोष्ट निगेटिव्ह असली तरी आम्ही त्याला पॉझिटिव्ह होऊन त्या व्यक्तींपर्यंत पोहोचण्याचा आणि परत त्यांना आमच्याकडून काही राहिला असेल तर ते देण्याचा प्रयत्न आपण मॅडम करू. एवढं मी माझ्या प्रस्ताविकात बोलतो आणि थांबतो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.